नमस्कार, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला कच्च्या पेरूच्या दोन अशा चटपटीत रेसिपी दाखवणार आहे. तर ज्यांना पेरू आवडत नसेल ना तर त्यांनी अशा प्रकारे पेरू खाल्ला तरी चालेल. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि कमेंट मात्र नक्की करा. तर सर्वात आधी आपल्याला पेरूची भाजी करायची आहे. तर त्यासाठी मी ते 2 पेरू घेतले आहे. तर जास्त पिकलेले पण नाही आणि जास्त कच्चे पण नाही, मीडियम प्रकारचे पेरू आपल्याला इथे घ्यायचे आहे. तर त्यातले आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहे आणि अशा प्रकारच्या त्याच्या फोडी करून घ्यायच्या आहे. जशा बटाट्याच्या फोडी करतो ना अगदी तशाच पद्धतीने त्याच्या फोडी करून घ्यायच्या आहे आणि यातले बी आहे ना ते आपल्याला टाकून द्यायचे आहे. बी कधी खायचं नाही, कच्चा पेरू जरी तुम्ही खात असाल ना तरी बी खायचं नाही, कारण हे बी खाण्यासाठी पोटात गेलं ना तर ते खूप हानिकारक असतं. आणि त्यासाठी इथे मी 2 टोमॅटो घेतले आहे. तर ते आपल्याला मी कटरमध्ये त्याची प्युरी करून घेणार आहे. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा करून घेऊ शकता. मिक्सर चालू बंद चालू बंद करून आपल्याला प्युरी करून घ्यायची आहे, कारण एकदम आपल्याला त्याची बारीक अशी पेस्ट करायची नाही, थोडीशी जाडसर ठेवायची आहे. आता इथे कढई घेतली आहे, कढईत आपल्याला तेल टाकायचं आहे. तर इथे मी भाजीसाठी थोडंसं तेल जास्त वापरलेलं आहे, 2 मोठे चमचे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेलाचा कमी जास्त वापर करू शकता. तेल कडकडीत चांगलं तापलं की त्यात 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं आपल्याला टाकून घ्यायचं आहे, थोडासा हिंग टाकायचा आहे आणि 4-5 कढीपत्त्याची पानं. तर असा कडकडीत आपल्याला तडका करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला जो टोमॅटोची प्युरी केली आहे ना ती यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता ही प्युरी आपल्याला छान अशी शिजून घ्यायची आहे, तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायची आहे. 1 मिनिटभर आपल्याला त्यावर झाकण ठेवून घ्यायचे आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला ही टोमॅटो शिजवून घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही बघू शकता प्युरीला छान असं तेल सुटलेलं आहे. कुठलीही भाजी जेव्हा करतात ना तर त्यावेळेस भाजीला असं छान असं कांदा टोमॅटोची जरी तुम्ही प्युरी केली आणि त्याला तेल सुटेपर्यंत परतवून दिलं ना तर कुठल्याही भाजीला छान अशी तरी येते. आता इथे गॅस कमी करायचा, इथे काही मसाले वापरायचे आहे आपल्याला. तर सर्वात आधी इथे मी अर्धा चमचा हळद वापरलेली आहे, 1 चमचा काश्मीरी तिखट वापरलेला आहे आणि 1 चमचा नॉर्मल आपलं लाल तिखट असतं ना ते वापरायचं आहे आपल्याला, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा धना पावडर. खूप कमी मसाले ह्या भाजीला लागतात. छान अशी चटपटीत आंबट गोड अशी भाजी तयार होते. ही भाताबरोबर तर खूपच सुंदर लागते. आता ही परतवून घ्यायची आहे मसाले आपल्याला आणि थोडंसं कोमट पाणी टाकायचं आहे, 2 ते 3 चमचे, म्हणजे मसालेही छान शिजल्या जातात आणि भाजीला तरी छान येते आणि मसाले जळत नाही अशा पद्धतीने आपल्याला पाणी जर टाकलं तर. आणि 1 मिनटं आपल्याला मसाले हे परतवून घ्यायचे आहे पाण्यामध्ये.
आणि त्यानंतर आपण जी पेरू कापले आहे ना ते यामध्ये टाकून घ्यायचे आहे. भाजी करण्यासाठी थोडे मीडियम प्रकारचेच आपल्याला पेरू घ्यायचे आहे. खूप पिकलेले पण घ्यायचे नाही आणि खूप कच्चे पण घ्यायचे नाही. अशाच प्रकारचे मी खूप हेल्दी, पौष्टिक आणि वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी टाकलेल्या आहे. चॅनलवर जाऊन तुम्ही नक्की बघा आणि तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आता 1 मिनिटभर पेरू परतवल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाणी वापरायचं आहे. पाणी वापरताना कुठल्याही भाजीला वापरताना ना गरमच पाणी वापरायचं, म्हणजे भाजीची चव जात नाही. तर मी इथे जवळपास 1.5 ग्लास पाणी वापरलेलं आहे, कारण हे मला भाताबरोबर खाण्यासाठी वापरायचं होतं. तो मला असं चपातीबरोबर जर खायची असेल ना तर अर्धा ग्लास पाणी टाकलं तरी चालेल. आणि थोडासा आपल्याला 2 मी गुळाचे खडे टाकलेले आहे. चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. गूळ यासाठी टाकायचं का पेरू थोडासा असा तुरट असतो ना, म्हणून त्याचा बॅलन्स करण्यासाठी यामध्ये थोडंसं गूळ टाकून घ्यायचं आहे. त्यांनी आंबट, गोड, तिखट अशी चटपटीत भाजी तयार होते. आणि 5 मिनिट आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. 5 मिनिट टाकतात, जास्त शिजायला वेळ लागत नाही पेरू. तर बघा 5 मिनिट झालेले आहे. तर पेरू तुम्ही कसे घेतले आहे ना त्याप्रमाणे तुम्हाला कमी जास्त वेळ लागू शकतो. तर मी मीडियम प्रकारचे पेरू घेतले तर मला 5 मिनिटं लागलेली आहे. तर तुम्ही खूप जर कच्चे घेतले ना तर त्याला थोडा वेळ लागू शकतो. आता इथे आपली भाजी तयार झाली आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि इथे आपली भाजी पेरूची भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता दिसायलाही खूप सुंदर दिसत आहे आणि कलर तर अगदी भन्नाट आलेला आहे. तुम्ही ही भाताबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. आता आपली दुसरी रेसिपी आहे. तर इथे आपण पेरूची चटणी बनवणार आहोत. तर ही खूप झटपट होणारी, तोंडाची चव वाढवणारी अशी ही चटणी बनवायची आहे. तर त्यासाठी इथे मी एकदम कच्चे असे पेरू घेतले आहे, 2 पेरू घेतले आहे, 4-5 हिरव्या मिरच्या, थोड्या लसणाच्या पाकळ्या, 1 लिंबू आणि अर्धा चमचा जिरे. तर सगळ्यात आधी पेरू धुवून घेतलेले आहेत, त्याचे दोन्ही बाजूनी थोडेसे कापून घ्यायचे आणि त्याच्यानंतर असे काप करायचे आहे. तर कच्चे पेरू आहे तर हे तुम्हाला चमच्यानी याच्या बिया निघणार नाही, तर तुम्हाला ह्या सुरीनीच काढायला लागते. विळीनी किंवा सुरीनी तुम्ही काढू शकता किंवा अशा पॅडवर ठेवून सुद्धा तुम्ही काढू शकता. तर मला हातावर काढण्याची प्रॅक्टिस असल्यामुळे तर मी अशा हातावरच काढलेले आहे. तर सगळ्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या, अजिबात बिया गेल्या नाही पाहिजे, नाहीतर चटणी खाताना कचकच लागू शकते. आणि पहिल्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगितलेलं आहे की बिया खूप हानिकारक असतात, म्हणून बिया अजिबात खायच्या नाही. तर आता पेरू कापून झालेले आहे. आता हे लिंबू आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. बाकी सर्व साहित्य आपल्याला हे एकत्रच दळून घ्यायचं आहे. जसं आपण मिरचीचा ठेचा कसा करतो अशा पद्धतीने आपल्याला हे दळायचं आहे.
आणि आता इथे आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची, त्यामुळे कलर छान हिरवागार येतो चटणीला. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे यामध्ये. आता बघा मिक्सर चालू बंद चालू बंद करून अशा प्रकारे ठेच्यासारखे मी हा पेरू दळून घेतलेला आहे. आता इथे फोडणी करून घेऊ. आपल्याला फोडणी म्हणजे फक्त तडका करायचा आहे, कडकडीत असा तडका करून घ्यायचा आहे. आपल्याला ही चटणी शिजवायची नाही, फक्त तडका करायचा आहे त्याला. तर इथे मी अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे, अर्धा चमचा जिरे टाकायचे. जिरे आणि मोहरी चांगली तडतडू द्यायची आधी आणि त्यानंतर यामध्ये थोडेसे कढीपत्त्याची आपल्याला पानं टाकून घ्यायची आहे. 4-5 कढीपत्त्याची पानं टाकून घ्या आणि त्यामध्ये नंतर थोडासा आपल्याला हिंग टाकायचा आहे. हिंगाने छान असा सुगंध येतो. चिमूटभर हिंग टाकून घेऊ. आता इथे लगेचच गॅस बंद करू आणि त्यानंतर आपल्याला जो पेरू दळून घेतलेला आहे ना तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे. अशी झटपट होणारी तुम्ही रोजच्या जेवणामध्ये अशी ही चटणी बनवू शकता. रोज जरी ताजी एक पेरूची जरी चटणी बनवली ना तर खूप छान लागते. ही वरण भाताबरोबर तर अतिशय भन्नाट लागते. अशा प्रकारे आपल्याला गरम कढई आहे ना त्यामध्ये फक्त परतवून घ्यायची आहे. याला आपल्याला शिजवायची नाही अजिबात. आता जो लिंबू आपण पिळून घेतला होता ना एक, तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर थोडीशी साखर टाकायची आहे, कारण पेरू हा तुरट असतो ना, त्याचा बॅलन्स करण्यासाठी थोडीशी वरतून साखर टाकून घ्यायची आहे. लिंबू साखर आणि हिरवी मिरची आणि अशी चटपटीत आंबट गोड अशी झणझणीत चटणी तयार होते. ही तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकतात. तर अशा प्रकारे आपली पेरूची चटणीसुद्धा तयार झालेली आहे आणि आपल्या दोन्ही रेसिपी तयार झालेल्या आहे. दोन्ही रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. वरती बेल आयकॉन आहे ती प्रेस करायला मात्र विसरू नका, कारण जर तुम्ही बेल आयकॉन प्रेस केली ना तर सगळ्यात आधी व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. तर माझे व्हिडिओ तुम्ही कुठल्या राज्यातून कुठल्या शहरातून बघतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.